रत्नागिरीतल्या राई येथे मोठ्या उत्साहामध्ये गौराईचं आगमन झालं. नाचत गाजत पारंपरिक पद्धतीने महिलांसह पुरुषांनीही गौराईचं पूजन करत तिला घरी आणलंय. कोकणात याला गौरी गणपतीचा सण म्हटलं जातं. हा सण या ठिकाणी अधिक महत्त्वाचा मानला जातो. गौरीला आगमनाच्या दिवशी तांदळाची भाकरी आणि भाजीचा नैवेद्य असतो, तर दुसऱ्या दिवशी हळदीच्या पानातल्या पातोड्या असतात. यामध्ये प्रामुख्याने उकडीचा नैवेद्य असतो, तर या भागात कोळीवाड्यातील ठिकाणी तिखटाचा नैवेद्यही पूर्वीपासून दाखवला जातो. गौराईचं जल्लोषात घरोघरी स्वागत करण्यात आलेले आहे. गौरी गणपतीचा सण हा उत्साह आणि आनंदाचं वातावरण घेऊन येतो.